पण मला या पक्षाने कुठलंही पद, म्हणजे एक नगराध्यक्ष पद वगळलं, कारण की माझ्याशिवाय कोणी इथं येऊ शकलं नसतं अशी स्थिती होती. पण माझ्यानंतर आलेल्या लोकांना विधान परिषदेवर घेतलं की ज्यांचा काही संबंध नव्हता, दुसऱ्या पक्षांमधनं आले ते लोक, त्यांना विधान परिषदेवर घेतलं, कोणाला राज्यसभेवर घेतलं, कोणी काँग्रेसमधनं आले होते, कोणी भाजपमधनं आले होते. बरं, असे ते काही खूप असे खूप मोठे व्यक्तिमत्व होते आणि ज्यांचा पक्षाला खूप फायदा होणार होता अशी काही स्थिती नव्हती. म्हणजे अनेक लोक तर वार्डामध्ये येतील का नाही, प्रियांका चतुर्वेदी काय वार्डामध्ये येईल कधी बाई निवडून, अनेक वर्ष काँग्रेसमध्ये काढले, काही पद तिला तिकडे मिळालं नाही, आमच्याकडे घेतलं, तिला राज्यसभेवर पाठवलं. असे अनेक उदाहरणं आहेत. अगदी क वर्ग नगर परिषदेचे काही अध्यक्ष, त्यांना तुम्ही ताबडतोब परिषदेवर पाठवलं काँग्रेसमधनं घेऊन. मी निष्ठेनं काम करतोय, मी या शहराला दोनदा नगराध्यक्ष म्हणून मी काम करतोय. शेवटी मलाही राजकीय महत्त्वाकांक्षा आहेत, मी काही ते लपून ठेवत नाही. राजकारण करणाऱ्याला प्रत्येकाला आपल्या मनामध्ये शेवटी कधीतरी मला एखादं पद मिळेल, पण कधीतरी म्हणजे ती वेळ येणार कधी? किती वर्ष 90ला तिकीट मागितलं, 95ला मागितलं, असे मी किती वेळेस तिकीट मागितलं, पण मला पक्षाचं तिकीट विधानसभेचं कधी मिळालं नाही. एकदा मिळालं म्हणजे कधी, जेव्हा पुनर्रचना झाली आणि एक दिवस अगोदर मला म्हटलं इथं लढतो, मी तयारी नसतानाही लढलो, मला 58,000 लोकांनी मतदान केलं. पण वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की मला एका गोदावरी खोरे महामंडळावर माझी उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आणि 3 महिन्यामध्येच माझं ते महामंडळ बरखास्त करून टाकलं, की ते अपमानजनकरित्या. जेव्हा मुंबईतील घोसळकर साहेबांचं असेल, अनेकांचे महामंडळ बरखास्त केले नाही, माझं का केलं? माझं किती म्हणजे मला खूप अपमानजनक वाटलं ते. या सगळ्या गोष्टीने मी खूप व्यथित होतो. आणि लोकांच्याही अपेक्षा असतात ना की यांना काहीतरी मिळायला पाहिजे, किती वर्ष हे काम करतायत निष्ठेनं. मग शेवटी निष्ठेला जर फळच येत नसतील तर ती निष्ठा ही वांजुटी असती असं मला वाटतं. आणि म्हणून आता शेवटी जालना शहराच्याही विकासाचा एक प्रश्न आहे. या शहरामध्ये खूप विकासाचा बॅकलॉग आहे. हे शहर चांगलं झालं पाहिजे. मी नगराध्यक्ष असताना खूप मोठी कामं या शहरामध्ये केली. मग आता शहराला जर चांगला आकार द्यायचा, काम करायचे, तर सत्तेशिवाय पर्याय नाही.